शासकीय विश्रामगृह अकोला. आज केंद्रीय मंत्री नामदार माननीय श्री प्रतापरावजी जाधव अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना शहरातील शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना व महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, नागरिक, कार्यकर्त्यांशी मनमोकळा संवाद साधला. या संवादाच्या माध्यमातून उपस्थित नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांच्या विविध समस्या, मागण्या आणि प्रश्न मांडले. या संदर्भातील सविस्तर माहिती ऐकून घेतल्यानंतर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देत सर्व प्रश्न तातडीने सोडवण्याचे आदेश दिले आहे. अकोला शहरातील डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटल येथे केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री माननीय श्री प्रतापरावजी जाधव यांनी भेट देऊन डायलिसिस युनिटची पाहणी केली व हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या नागरिकांशी संवाद साधला. रुग्णसेवेचे अखंड व्रत हाती घेतलेल्या सर्व उपस्थित डॉक्टर्सना डॉक्टर्स डे निमित्त मनपूर्वक शुभेच्छा दिला. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महानगर अध्यक्ष श्री विजय देशमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख अश्विनजी नवले, डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटल सदस्य डॉक्टर पार्थसारथी शुक्ला, युवासेना सचिव श्री विठ्ठल सरप पाटील, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी श्री योगेश अग्रवाल, निखिल ठाकूर, शशी चोपडे व प्रमुख पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.